शहादा तालुक्यात डामरखेडा पुलाजवळ मोठा कंटेनर पलटी, वाहतूक खोळंबली. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील डामरखेडा पुलाजवळ आज सकाळी एक मोठा कंटेनर पलटी झाला. त्यामुळे परिसरात मोठा वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला. कंटेनर रस्त्याच्या बाजूने आडवा झाल्याने दोन्ही बाजूने वाहनांची लांबलचक रांग लागली असून ट्रॅफिक पूर्णपणे ठप्प झाली आहे. घटनास्थळी पोलिसांनी तात्काळ धाव घेतली असून कंटेनर हटवण्यासाठी दोन मोठ्या हायड्रेला पाचारण करण्यात आले आहे. हायड्रेनच्या सहाय्याने कंटेनर बाजूला करण्याचे काम सुरू असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस आणि स्थानिक प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान हा मार्ग जड वाहनांसाठी बंद असताना हा कंटेनर या मार्गावर आला तरी कसा, असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. संबंधित कंपनी व चालकाच्या निष्काळजीपणामुळेच ही घटना घडल्याची चर्चा सुरू आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने लवकरात लवकर मार्ग मोकळा करण्याचे आणि वाहतुकीसाठी पर्यायी व्यवस्था करण्याचे आश्वासन दिले आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
हा प्रश्न या ठिकाणी कायमचा आहे. जिल्हाधिकारी मॅडम दर महिन्याला व्हिजिट देतात, पण इथे काही कारवाई होत नाही. बरोबर आहे. तर याच्यावर कायमस्वरूपी मार्ग काढला पाहिजे. रोज वाहनधारकांना ही अडचण निर्माण होते. जिथे मोठ्या वाहनांना रस्ता बंद असताना मोठं कंटेनर इथपर्यंत आलंच कस काय, आणि आलं आणि पलटी झालं फिरवण्यामध्ये, बरोबर आहे. मग शहाद्याला त्यांनी कन्व्हाय लावून तिथून मोठ्या गाड्या का थांबवत नाही? त्याच्यामुळे रोजचा आयुष्य इथे निर्माण होतो. तर याच्यावर पोलीस अधीक्षक यांनी लक्ष दिलं पाहिजे. पूल सुरू होत नाही, त्याला तांत्रिक अडचणी फार मोठ्या आहेत, त्याच्यावर कोणी बोलत नाही या विषयावर. प्रकाशा ग्रामपंचायतची पाणी पुरवठा योजना त्याच्यात दाबली जाते, ती नवीन होत नाही तोपर्यंत नवीन पुलाच्या कामाला सुरुवात होणार नाही, ही वस्तुस्थिती आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.